जोगेश्वरी यात्रेनिमित्त मौजे निमसोड तालुका खटाव जिल्हा सातारा आणि या मैदानासाठी वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झालेल्या सर्व बैलगाडी मालक, चालक आणि समस्त चाहत्यांचं या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळ निमसोडकर यांच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आपण उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. या मैदानाचा फायनलचा निकाल घोषित केला जातोय. या ठिकाणी आतापर्यंत यात्रा कमिटी आपण पाहिल्या, परंतु ही यात्रा कमिटी आणि यात्रा कमिटीचा आदर्श घ्यावा असा आदर्श या ठिकाणी हे गाव आहे. या ठिकाणी सात नंबरसाठी या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस देऊन या ठिकाणी सातव्या गाडीचा सन्मान केला जाणार आहे. चंदर फॅन्स क्लब माळवाडी सातारा यांच्या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस देऊन त्यांच्या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली चंदर फॅन्स क्लब आणि रायफल फॅन्स क्लब माळवाडी साताराकरांची. त्यामध्ये नाना कापसे चंदर फॅन्स क्लब माळवाडी सातारा यांचा चंदर पाल आणि त्याच्यासोबत गणेश फौजी, दादा फौजी आणि ऋषिकेश फौजी रायफल फॅन्स क्लब वाकेश्वर यांची रायफल पळाली. ती आजच्या या सिद्धनाथ जोगेश्वरी यात्रा उत्सवानिमित्त आयोजित केलेल्या सिद्धनाथ केसरी किताबाचे उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी केले प्रतीक ड्रायव्हर खटावकरांनी.
सुंदर असं शिस्तबद्ध मैदान श्री सिद्धनाथ जोगेश्वरी यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या निमसोडकरांच्या मैदानातला सहा नंबरचा मानकरी ठरला. सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी आरोही बाळासाहेब शिंदे पुसेगाव या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली आरोही बाळासाहेब शिंदे पुसेगाव, आम्रपाली बाळासाहेब शिंदे पुसेगाव यांचा शंभू पळाला आणि त्याच्यासोबत नाना घाटवळ बदलापूर आणि सोमनाथ जाधव नवनाथ जाधव विसापूरकरांचा जपान पळाला. जपान आणि शंभू आजच्या या सिद्धनाथ केसरी किताबाचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी केले लखन ड्रायव्हर बुधावलेवाडीकरांनी.
सिद्धनाथ व जोगेश्वरी यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या निमसोडकरांच्या मैदानातील पाच नंबरचा मान पटकावला. पाचव्या क्रमांकाचे मानकर ठरले. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी साम्राज्ञी Somnath Sheth Sangve Nimsod captain fans club Nimsod या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली सम्राज्ञी सोमनाथ सेठ सांगवे निमसोड आणि कॅप्टन फॅन्स क्लब निमसोड यांचा कॅप्टन पळाला आणि त्याच्यासोबत जयवंत काळे उर्फ छोटू जुळेवाडी यांचा राजा पळाला. राजा आणि कॅप्टन आजच्या या सिद्धनाथ केसरी किताबाचे पंचम क्रमांकाचे मानकरी.
सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झाला. त्या मैदानातील चार नंबरचा मान पटकावला. चार नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी Akshara Prakash Kumbhar Prathamesh hotel beer bar Palas Mandal या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली Kumari Akshara Prakash Kumbhar hotel Prathamesh beer bar Palas Mandal यांचा लक्षा पळाला आणि त्याच्यासोबत संतोष नाना कापसे माळवाडी यांचा चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर नखऱ्या पळाला. सुंदर अशी लक्षा आणि नखऱ्याची गाडी आजच्या या सिद्धनाथ जोगेश्वरी यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या सिद्धनाथ केसरी निमसोडकरांच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी केले पप्पू ड्रायव्हर आवारवाडीकरांनी.
श्री सिद्धनाथ केसरी सन दोन हजार चोवीस निमसोडकरांच्या मैदानातील तीन नंबरचा मानकरी ठरला. तृतीय क्रमांकाचं बक्षीस पटकावलं. तास क्रमांक पाच व धावलेली गाडी काळवाय प्रसन्न बाबूसेठ माने गर्णिकी मोरदरी या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. आई काळूबाई प्रसन्न सरपंच रोहिदास बापू चोरगे, सोपान भाऊ चोरगे आणि घनश्याम दादा जगदाय वलखड यांचा तीनशे एक हरण्या पाहिला आणि त्याच्यासोबत एम जे ज्वेलर्स म्हैसूर बाळासाहेब माने आणि बाबूशेठ माने गर्णिकीकरांचा राजा राजा आणि हरण्याची सुंदर अशी गाडी आजच्या या सिद्धनाथ जोगेश्वरी यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या सिद्धनाथ केसरी निमसोडकरांच्या मैदानातील तृतीय क्रमांकाची मानकरी केली नितीन ड्रायव्हर आवारवाडीकरांनी.
निमसोडकरांचं एक नामवंत मैदान श्री सिद्धनाथ व जोगेश्वरी यात्रेनिमित्त आयोजित केलेलं मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला. द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक एक व धावलेली गाडी अंकुरन रणजित सर निंबाळकर विठ्ठल ड्रायव्हर बुल या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. कुमारी अंकुरन रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुध यांच्या नावावरती नशीब आजमावलं. ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी अनुजा नितीनाबाद सेवाळे हडपसर आणि दत्तू पाटील झरे यांचा पाखऱ्या पळाला आणि त्याच्यासोबत मा तुळजा भवानी प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा, विठ्ठल चव्हाण फौजी, अनिल कदम वियापूर, आसिफ मुलानी वडगाव आणि सोमा ड्रायव्हर तळगाव यांचा विदर्भ एक्सप्रेस बाब्या पळाला. बाब्या आणि कालची विक्रमी खरेदी पाखऱ्या आजच्या या मैदानातील सिद्धनाथ आणि जोगेश्वरी यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या निमसोडकरांच्या भव्य आणि दिव्य मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी केले विठ्ठल नाना बुधकरांनी.
आणि आज संपन्न झालेलं एक सुंदर आणि असं वेगळं मैदान निमित्त होतं श्री सिद्धनाथ व जोगेश्वरी यात्रेचं एक पारदर्शक मैदान या ठिकाणी या निमसोडकरांच्या मैदानातील सिद्धनाथ केसरी सन दोन हजार चोवीस चा एक नंबरचा मानकरी एक नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक दोन व धावलेली गाडी सतीश शेठ चव्हाण निमसोड हैदराबाद जे के ग्रुप बेंगलोर एकाहत्तर एकाहत्तर या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सतीश शेठ चव्हाण निमसोड जे के ग्रुप बँगलोर हैदराबाद यांच्या नावावरती नशीब आजमावलं आणि गाडी फायनल साठी सिद्धनाथ केसरी किताबाची प्रथम क्रमांकाची रोख रुपये एक लाख एक्कावन्न ची मानकरी झाली. श्रीनाथ साहेब प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव साळुंके, संतोष साळुंके आणि कालचा बर्थडे बॉय स्वामी साई सचिन शेठ घरत कलाव यांचा नवहिंद केसरी बकासूर पाहला आणि त्याच्यासोबत आई दर्जाई प्रसन्न घोट दर्जाई अरुण पाटील नाना प्रधान घोट यांचा या ठिकाणी छोटा सर्जा पाहला. बकासूर आणि छोटा सर्जा आजच्या या श्री सिद्धनाथ जोगेश्वरी यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या श्री सिद्धनाथ केसरी सन दोन हजार चोवीस या प्रथम क्रमांकाचे मानकरी केले बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगडकर.